मित्रांनो, देशाचा विकास हा देशातील माणसांच्या विकासावर अवलंबून असतो. देशाचं मनुष्यबळ घडवण्याचं काम शिक्षण आणि प्रशिक्षणातून होत असते आणि घडवलेलं मनुष्यबळ आणि घडलेलं मनुष्यबळ हे देश घडवत असते, देशातील माणसं घडवत असते. देश घडवणं म्हणजे देशातील माणसं घडवणं आणि देश जोडणं म्हणजे देशातील माणसं जोडणं. शासनाच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम केलं जात आहे. प्रशिक्षण देऊन त्या विद्यार्थ्यांना त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं हा शासनाचा एक उद्देश होता, तो राहावा अशी आमची मागणी आहे. त्यामुळं वेगवेगळ्या शासकीय योजनेमधून ज्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे त्या प्रशिक्षित विद्यार्थ्यांना उद्योग, व्यापार, व्यवसाय आणि नोकऱ्यांच्या मध्ये जागा उपलब्ध करून देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. ते शासनाने आपलं कर्तव्य पार पाडावं अशी महाराष्ट्रातील तमाम प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांच्या वतीनं, युवक युवतींच्या वतीनं मी प्रोफेसर डॉक्टर hanumant bhopale शासनाला विनंती करत आहे. या शासनाने या सुशिक्षित बेरोजगारांच्या समस्या, अडचणी आणि प्रश्न लक्षात घेऊन ते प्रश्न सोडवावेत आणि प्रश्न, अडचणी, समस्या सोडवणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि आपण युवकांनी देखील शासनाला योग्य ते सहकार्य करावं. आपला देश, आपलं राज्य आपल्याला समृद्ध करायचे आहे. सर्वांनी शासन, प्रशासन, नागरिकांनी हे राष्ट्र बलशाली करावं अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.